हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आषाढातील मंगळवार आणि आता मंगळवारचं मला आपल्या जे कुलदैवत आणि देवी असतात त्यांच्यासाठी नैवेद्य बनवायचा होता. तर आज चाललेलं आहे. मी पहिल्यांदा राहुलला कॉलेजला जायसाठी त्याचं चपाती आणि भाजी पहिलं त्याचं बनवून दिलेलं आहे आणि तो कॉलेजला गेल्यानंतर मग कुत्रे आलेले आहे दारामध्ये, तिला मी चपाती दिलेली आहे आणि चपाती दिली, दिल्याशिवाय ते जातच नाही आणि दिली की लगेच लांब जाऊन ते खाऊन जाते आणि परत मग येत नाही लवकर. तर आता त्यानंतर राहुलचा डबा भरला आणि त्यानंतर परीचं चाललं आहे व्यायाम करायचा. तर व्यायाम झाल्यानं वगैरे झाल्यानंतर मग परीची आंघोळ वगैरे झाली, मग तिच्या मी वेण्या वगैरे देते घालून आणि वेण्याही झाल्या की पटकन म्हणजे मला बाकी फरशी वगैरे मी फरशीचं काय शूट नाही केलं, फरशी वगैरे झाली. एका साईडला मशीन पण लावून घेतली मी, का तर मशीन लावून घेतली की जरा ह्या दिवसात पावसाळ्यात कपड्यांचं इतकं टेन्शन आले, कपडे वाळत घालायला जागाच नाही. तर आता मला बेडरूममध्ये मध्ये तिथंच माझे सगळे कपडे असतात आणि आता ते कपडेच वाळत नाहीत, अवघडच होऊन झालेलं आहे एकदम. पावसाळा आला की मला खरंच कपड्यांचं खूप टेन्शन येतं. आणि त्यानंतर परीच्या पप्पांनी देवपूजा वगैरे केली आणि मग परीच्या वेण्या घालून दिल्या मी आणि तिचाही डबा झाला होता. मग ती गेल्यानंतरच मी डाळ वगैरे शिजायला घातली आणि जी नाश्त्याची जी भांडी पडली होती ती पहिली भांडी आवरली आणि मग बाकीचं कामाला सुरुवात केली. तर ते हे काम करत करत स्वयंपाक करत करत बरीचशी घ कामं कामं असतात घरातली, म्हणजे आपलं मशीनचं कपडे टाकणं, वाळत घालणं, परत मशीन आवरून ठेवणं, बाकीचे इकडं प प्रत्येक रूममध्ये थोडा थोडा पसारा झालेला असतो मुलं गेल्यानंतर. आणि आता तरी थोडासा कमी आहे, जरा लहान मोठे झाले तर जरा कमी आहे, नंतर पहिला खूप पसारा व्हायचा घरामध्ये, तर ते त्यांना सोडवायला मला खूप लांब जावं लागायचं, एक दीड किलोमीटर लांब होतं. तर आता मला सोडायचं एवढं टेन्शन नसतं, जातात ते आता त्यांची मैत्रिणी असल्यामुळं जातात ती. म परीची मैत्रिणी असली की ती परी कधी कधी मैत्रिणीवर जाते, कधी कधी तिचे पप्पा सोडायला जातात, असं कोणीही सोडतं तिला, त्याचं त्याबद्दल काही नसतं. दादाही असतो का त्यामुळे टेन्शन नाही तिचं आता. आणि आता मला सोडायची वेळ येत नाही जास्त करून. तर माझा आता स्वयंपाक होत आलेला आहे सर्व आणि ते करत करतच आता ब्लाऊजही द्यायचं आहे मला आज एक अर्जंट. तर स्वयंपाक करून घेतला आणि स्वयंपाक झाल्यानंतर पहिलं सगळं भांडी वगैरे आवरली आणि एक ब्लाऊज शिवाय बसणार आहे आता. तर आता पहिल्यांदा पा देवाची पाच पावलं करून घेतली, का तर परीच्या पप्पांना जायचं होतं नाईट शिफ्टला, त्यामुळे मग त्यांना जायचं असल्यामुळे मी पटकन करून घेतलेले. आणि तुमच्या इकडं असंच करतात का पाच पावले वगैरे? का तर एवढं आपण लांब जाऊ शकलो नाही तर आपल्या दारातून केलं तरी चालू शकतं. म्हणजे मी तर अशीच करते दरवर्षी. म्हणजे आमच्या गावाला माझी सासूबाई मला म्हणल्या की इथून केलं तरी चालू शकतं तुझं, आणि नंतर मग मी गावी गेले की मग देवीची ओटी वगैरे नारळ वगैरे तिथे देत असते मी. तर खरंच आणि हे आपले कुलदैवत आपल्या मुलांनाही शिकवून ठेवायचं आपण की कुलदैवतांची पूजा वगैरे कशी करायची. आणि आपल्याला जाऊ शकलो नाही तर आपण आम्ही असे महिने असतात त्या महिन्यांमध्ये आपल्या देवांचं स्मरण करून त्या त्यांचं नाव घेऊन आपले देवपूजा करायची असती. तर आपल्या घरात सुखशांती जर पाहिजे असेल तर आपले जे कुलदेवी देवी आणि दैवत असेल तर त्यांना तुम्ही न विसरता आपल्या ह्या पूजेबरोबर त्यांनाही त्यांनाही तितकाच मान द्यायचा असतो. आणि त्यांना त्यांची क ओटी वगैरे ही वेळच्या वेळेला प्रत्येक ह्याच्यात एक सहा महिन्यांनी जरी तुम्ही गेला तरी चालू शकतं. वर्षातून एकदा तरी म्हणतात ना जावं, तर असं जात जावं आपले जे कुलस्वामिनी असतात त्यांच्यासाठी. आणि आता मी सगळं झालेलं आहे माझं आणि मुलांनाही मी शिकवून ठेवलेलं आहे. जे मी करते ते मी माझ्या मुलांनाही करते. जप वगैरे माझी मुलंही करतात आणि आम्हीही करतो. तर स्वामींचा स्वामींनाही नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. तर स्वामींचं तर आवडीचंच आहे पुरणपोळी. आणि प्रत्येक वेळेस मी म्हणजे जास्त करून स्वामींनाही आवडतात आणि माझ्या मुलालाही आवडतात पुरणपोळीचा स्वयंपाक. आमच्या घरात पुरणपोळी सगळ्यांनाच आवडते, त्याबद्दल मला पण स्वामींनाही आवडतं आणि माझ्या मुलांनाही आवडतं. त्यामुळे मी आवर्जून जास्त करून पुरणपोळीचा स्वयंपाक करत असते. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक कसा झाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे अशीच पूजा असते का तेही कमेंटमध्ये सांगा मला, का तर मलाही कळेल ना तुम्ही म्हणजे तुमच्याकडची पद्धत कशी असते ती मलाही कळेल. तर आपण कितीही कामं केलं तरी आपलं जे मेन काम असतं त्याची तर सुट्टीच नसते आपल्याला, का तर जे प्रत्येक कस्टमरला वेळेवर ब्लाऊज द्यायचीच असतात. आणि तरी माझे असे कस्टमर आहे की आपण जे वेळेला वेळ दिली त्यांना ते वेळेला ते तयार होतात म्हणजे. आणि अगदीच कोण अर्जंट असेल तर मला सांगतात, अगोदर फोन करून विचारतात. तर त्यामुळे मला माझ्या कस्टमरचं कधीच काही टेन्शन वाटत नाही. आता हा ब्लाऊज शिवाय घेतलेला आहे मी, तर ब्लाऊज झाल्यानंतर तुमच्यावर नक्की शेअर करेल. आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसे वाटले कमेंट करून.